यावर्षी तर तुम्हाला मी सांगतो, शिक्षण मंत्र्यांनीच सांगितलं की मला माझ्या घरापासून सुरुवात करायची आहे, मला माझं घर सुधारवायचं आहे. अशी कोण हिंमत करणार आहे की स्वतःची शिकून घेण्याची, संस्था बदनाम करून घेण्याची?
बरोबर. म्हणजे म्हणजे एकंदरीत शाळेत कॉपी हा प्रकार नाहीच आहे.
विषय नाही सर. आता काल परवा आमच्याकडे तीन, आता ह्या बारावीच्या परीक्षेमध्ये आमच्याकडे तीनदा बैठक पथक होतं. स्वतः शिक्षण अधिकाऱ्यांनी आमच्याकडे काल बैठक अडीच तास व्हिजिट दिलेली आहे. मग यावेळी एखादी ते कॉपी झाली असती ना. म्हणजे हे जे म्हणणार ना, ही केवळ शाळा संस्था मालेगाव तालुका, मालेगाव तालुक्यातलं शिक्षण क्षेत्र बदनाम करण्याचा हा एक प्रकार आहे. मालेगाव तालुक्यात मंत्री महोदयांना कदाचित म्हणजे मालेगाव तालुक्यामध्ये काहीतरी गडबड होते बुवा असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या हिशोबाने. कारण इथे आमचे जे चेअरमन साहेब आहेत स्वतः आमचे, ते भाजपाचे आहेत आणि केवळ कदाचित ते कदाचित शिवसेनेचा एक गट, भाजपाचा एक गट, त्याच्या अनुषंगाने कदाचित चेअरमनच्या अनुषंगाने भाजपाची शाळा म्हणून पाहिलं असेल कदाचित म्हणून, पण मात्र असा तालुका बदनाम करणाऱ्यांना गय केली जाऊ नये असं तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
कुकाणे गावातल्या ग्रामस्थांनी अ, तुमच्या संस्थेबद्दल कंप्लेंट केली की एस आय टी मार्फत चौकशी करावी. त्याच्यात त्यांनी विविध आरोप केले, जवळपास अ, नऊ आरोप त्यांनी केले. त्यापैकी तुम्ही कोट्यवधी रुपयांची फी पालकांकडून वसूल केली गेल्या पंचवीस वर्षात, ती बेकायदेशीर आहे. दुसरा, इयत्ता दहावीला सतरा नंबरचा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थी हा किमान पाचवी पास असणे आवश्यक आहे. ते असताना लोंढे यांनी विद्यार्थ्यांचे पाचवी पासचे बनावट दाखले, जी शाळा अस्तित्वात नाही त्याचे बनावट दाखले देऊन सतरा नंबरचे फॉर्म भरले आणि स्थानिक भागातील खोटे आधार कार्ड तयार करून त्या विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये घेऊन मुंबई, पुणे, महाबळेश्वर इत्यादी अ, ठिकाणच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जागी बोगस विद्यार्थी ब- बसवून अ, करोडो रुपये कमवले. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
पहिली गोष्ट, एक संस्था आणि शिक्षण संस्थेमध्ये करोडो रुपये कमवणे असं जर झालं असतं ते गल्लोगल्ली अशा संस्था तयार झाल्या असत्या. दुसरं की हे ज्ञानाचं मंदिर आहे. या ज्ञानाच्या मंदिरामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणं म्हणजे हे योग्य नाही आहे. आणि हा जो आरोप केलेला आहे या आरोपाशी कदाचित मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की त्यांनी देखील तुमच्याकडे फक्त आरोप करण्याऐवजी पुरावे पण सादर करावेत, म्हणजे जेणेकरून आम्हालाही काहीतरी दिशा घेता येईल किंवा काहीतरी संबंधित जर त्या करोडो रुपयावर जर काही त्यांनी केले नसेल तर माझ्या हिशोबाने त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला काहीतरी पावलं उचलावे लागतील.
आणि जे म्हणताय तुम्ही की दहावी आणि बारावी सतरा नंबरचे विद्यार्थी, मुळातून सतरा नंबरची स्कीम ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची आहे, ही ना कोणा संस्थेची ना शाळेची आहे. ऑनलाईन त्या ठिकाणी फॉर्म भरला जातो, ऑनलाईन त्याची कुटणी केली जाते आणि सगळ्या प्रक्रिया ह्या ऑनलाईन आहेत. त्यामध्ये ऑनलाईन फी भरायची आहे आणि फी किती घ्यायची आहे हे शासनाने ठरवलेलं आहे. यामध्ये कोणालाही ठरवण्याचा अधिकार नाही आहे. आणि मुलाला घराजवळचं सेंटर द्यावं, कोणतं सेंटर द्यावं हा निर्णय विभागीय मंडळ घेतं. याला शाळा मुख्याध्यापक किंवा कोणी मी किंवा तुम्ही असं कोणी ठरवू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये फी शासनाची ठरलेलीच आहे, ठरलेल्या फी व्यतिरिक्त कोणती फी घेण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. असं काही कोणाकडे असेल तर त्याने मला सांगावं की कोट्यावधी रुपये झाले. आणि आणि पाचवीचा आणि दहावी बारावीचा विद्यार्थी मला वाटतं वीस ते पंचवीस असे काही करोड रुपये देईल असं एखादा पास होण्यासाठी आजच्या या काळामध्ये, की जेणेकरून आजची अवस्था अशी आहे की कोविडचे विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यामध्ये ही सगळी परीक्षा पद्धती. आणि आता मी ते म्हणतो बारावी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक सी ई टीची परीक्षा आहे, जेईची परीक्षा आहे, नीटची परीक्षा आहे. अहो आपल्याकडे पाहताना लोक इतके देण्याऐवजी इकडे मला हास्यास्पद वाटते सगळे काही. आणि मुंबई पुण्याच्या विद्यार्थ्यांचं कोणाचे ॲडमिशन सतरा नंबर होऊ शकत नाही, कारण बोर्डाचा पहिला नियम आहे की त्या ठिकाणी त्या परिसरातील विद्यार्थ्यांना सामावून घ्यावे. आणि जर त्या ते ते कंपल्सरी आहे, जर तुम्ही त्या सतरा नंबरचा फॉर्म तुम्ही स्वीकारला नाही तर बोर्डाचं पुन्हा पत्र आहे की आपल्याला काय कारवाई करण्यात येऊ नये. मग सतरा नंबरचे फॉर्म ॲडमिशन द्यावं की न द्यावं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सतरा नंबरचे प्रवेश आपल्याला द्यावेच लागतात, ही कंपल्सरी बोर्डाने केलेली आहे. आणि ती बोर्डाची योजना आहे. ती योजना कोणासाठी आहे की जे मुलं शाळाबाह्य आहेत, शाळेच्या प्रवाहात यावं यासाठी ही योजना आहे. हा केवळ बनावटीचा आरोप असून यामध्ये काही एक तथ्य नाही आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की शाळेला ऐंशी टक्के अनुदान असूनही तुम्ही विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीररित्या फी वसूल करता.
मी पुन्हा तुमच्या वतीने म्हणजे मी विनंती करतो की ऐंशी टक्क्याचं पत्र त्यांनी आम्हाला आणून द्यावं. आमचे ऐंशी टक्क्याचे पगार त्यांनी निर्गमित करावेत. जे कोणी असेल आरोप करणारे तक्रार यांनी, आम्ही एकही मुलाची फी घेणार नाहीत. मुळातून ही गोष्ट अशी आहे की आपल्या शाळेला शासनाने वीस टक्का दिली आणि गेल्या दोन वर्षापूर्वी चाळीस टक्का वीस टक्का वाढ झाली, म्हणजे चाळीस टक्का आपलं अनुदान आहे. चाळीस टक्का आणि साठ टक्का ग्रँट बाकी आहे आणि अंशतः अनुदानित वर्ग आहे. तुम्ही जे म्हटलात की अनुदानित वर्ग आहे, अनुदानित वर्ग नाही आहे, तो अंशतः अनुदानित असल्यामुळे आपण बाकीचा खर्च बघण्यासाठी आपण फी घेतो, फी घेतो, फीसोबत आपण त्यांना पावतीही देतो. म्हणजे यामध्ये काही गोंधळ आहे आणि काही असं असा कोणताही प्रकार नाही आहे. जे आहे ते नियमाप्रमाणे आहे. त्यामध्ये आपण अशी अंशतः अनुदानित असल्यामुळे आपण फी घेत असतो.
शाळेमध्ये काही शिक्षक मान्यता घेताना अधिकाऱ्यांना लाखो रुपये देऊन आणि संस्था चालकांच्या बोगस सह्या करून शिक्षकांची वैयक्तिक मान्यता व शालार्थ मान्यता घेतली.
माझ्या मताने इथे तक्रारदार म्हणून शेवटी दोन नंबरचे नाव आहे शरद पोपटराव लोंढे आणि वैशाली रामचंद्र आयरे, या बाबतीत ते चांगलं सांगू शकतील, कारण मी आहे कर्मचारी आणि संस्था नियुक्ती करण्याचा अधिकार संस्थेला आहे, मुख्याध्यापकाला नाही आहे. आणि असा काही प्रकार असेल तर तक्रारदारांनी संबंधित प्राधिकरणाकडे जावं आणि मान्यता रद्द कराव्यात. सोपं सरळ विषय आहे. आणि मुख्याध्यापक तिथे भोजराज लोंढे काय करणार आहे? जर तुम्ही भोजराज लोंढेवरच तक्रार आरोपी करतायत आणि त्यालाच तुम्ही सांगतायत, सांगून काय उपयोग आहे? असं आपल्याकडे असेल तर मलाही पुरावे द्यावेत, मी तपासून घेतो, संस्थेचं चुकलेलं असेल तर अशा मान्यता रद्द होणं गरजेचं आहे. माझ्याच काय सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थांच्या मान्यता रद्द झाल्या पाहिजे. या मताशी मी पण ठाम आहे. मी पण एका शिक्षण संघटनेचा कार्यकर्ता आहे. या प्रकारचं इथे तर झालेलंच नाहीये, पण दुसरीकडे होत असेल त्याला देखील पायबंद बसला पाहिजे. आणि याच्या बाबतीत शरद लोंढे चांगल्या प्रकारे सांगू शकतील असं माझं मत आहे.
पुढचा प्रश्न असा आहे, तुम्ही, तुमची पत्नी आणि तुमचे मुलगा हे तिन्ही एकाच शाळेत नोकरीला आहे.
यात सत्य आहे, सत्य आहे, तथ्यही आहे. असा काही शासनाचा निर्णय आहे का की एका कुटुंबातले तीन लोक सेवेमध्ये येऊ नयेत, एका शाळेत काम करू नयेत, संस्थेत काम करू नयेत? हाय, माझा मुलगा चाळीस टक्के अनुदानावर शाळेत आहे, तो आता मोठ्या दीर्घकालीन रजेवर गेलेला आहे.
त्यांचं
पत्नी आणि मी आम्ही दोघं एका शाळेत काम करतो. माझी पत्नी ह्या शाळेत आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमची पत्नी आणि तुमचा मुलगा येतच नाही.
एकाही मुलाने सांगितलं शाळेत येत नाहीत तर आम्ही नोकऱ्या सोडून देऊ.
बरं, अठरा बारा म्हणजे अठरा डिसेंबरला याच कार्यालयामध्ये तुमचा आणि तुमच्या वडिलांचा काहीतरी वाद झाला. त्यावेळी इथं विद्यार्थी बसलेले होते, त्यांच्यासमोर अनेक वेळा प्राणघातक हल्ला झालाय असा त्यांचा आरोप आहे. याच्यात किती तथ्य आहे?
कदाचित या बाबतीत माझे वडील तुम्हाला सविस्तर बोलू शकतील. काय झालं, सेमीच्या वर्गांच्या बाबतीत आमच्याकडे एक तक्रार होती पालकांची, आणि त्या सेमीच्या वर्गांच्या बाबतीत गट शिक्षण अधिकारी यांच्या पथकाने आमच्याकडे भेट दिली होती. त्यामुळे केंद्रप्रमुख बच्चाव साहेब होते आणि विस्तार अधिकारी निकम साहेब होते. त्यांच्या अनुषंगाने एक अजून एक उपतक्रार निर्माण झाली होती की तुम्ही विद्यार्थ्यांचा परिपाठ इकडे घेतात आणि विस्तारित इमारतीमध्ये मुलं बसवतात. या प्रकारचा वाद झाला की त्यांचं असं म्हणणं होतं की परिपाठ पण इथेच घ्यावा आणि मुलं पण इथेच बसू द्यावे, पण आमच्या ह्या इमारतीमध्ये वरिष्ठ महाविद्यालय पण आहे आणि वरिष्ठ महाविद्यालयाचे पेपर सुरू असल्यामुळे ती आमची इथे परिपा मुलं इथे बसायला जागा नसल्याने आम्ही विस्तारित इमारतीमध्ये मुलं बसवायला घेतले. आधी काय होतं माहिती आहे का, इथे तक्रारदारामध्ये जे नाव आहे शेवटचं शरद पोपटराव लोंढे, इथे मुख्याध्यापक होते गेल्या दोन वर्षापूर्वी. ते काय करायचे की सिनियरचे पेपर सुरू झाले की विद्यार्थी सोडून द्यायचे, पण मात्र माझी बदली वळवड्याहून इथे झाल्यानंतर मी हा पायंडा बंद केला आणि मी नवीन जागेमध्ये मुलांना बसवण्याचा प्रयत्न केला आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान भरून करण्याचा प्रयत्न केला. मग याचा राग येऊन वडिलांना असेल, आमचे चर्मन वडील म्हणजे चर्मनच, आता वडील माझ्या घरी, पण इथे मात्र आमचे ते अध्यक्ष आणि मी त्यांचा नोकर, एक मुख्याध्यापक म्हणून आमच्यामध्ये साहेबांनी सांगितलं की जिथे तुम्हाला परिपाठ घेतात तिथे तुम्हाला बसावं लागेल. मी हो म्हटलं की साहेब उद्यापासून इथे पोरं बसतील. याचा वडिलांना वडिलांना म्हणण्यापेक्षा आमच्या चर्मन साहेबांना राग आला आणि त्यांनीच माझ्यावर चप्पल काढून मला मारली. तसा व्हिडिओ, तसे फुटेज मी माझ्या कस्टडीतला फुटेज मी बाहेर दिला.
मी माझ्या बहिणीला दिला, मोठ्या बहिणीला, की हे काय चालू आहे आपल्या संस्थेमध्ये जरा बघ, कारण तीही या संस्थेमध्ये आहे, ती पण या संचालक आहे, म्हणून तिला दिला. तिने काय केलं की तोच व्हिडिओ आमच्या लहान भावाला दिला आणि लहान भावाचा आमचा प्रापंचिक थोडासा वाद वाढलेला आहे, संपूर्ण तालुक्याला माहिती आहे, सगळ्या शिक्षकांना माहिती आहे तो वाद, कारण आमच्या वडिलांनी त्याच्या नावावर संपूर्ण प्रॉपर्टी करून टाकलेली होती. आमच्या त्या वादाचं तांडव त्या दिवशी अधिकाऱ्यांसमोर बघायला मिळालं आणि उलट एका कर्मचाऱ्याला आमच्या वडिलांनीच मारलेलं. तर आता वडील आणि अध्यक्ष हा किस्सा एकत्र होत असल्यामुळे मी काय त्याच्यावर जास्त पडत नाही, काय हरकत नाही, पण असं जे होणं ते नकोच घडायला पाहिजे होतं ते, पण कदाचित मुलांसमोर झालेलं नाही आहे, ते आमच्या कार्यालयातच झालेलं आहे आणि आमच्या अधिकाऱ्यांसमोर झालेलं आहे. शिक्षण विभागाचे अधिकारी माझ्यासोबत त्या ठिकाणी चौकशीला हजर होते.
आपल्या गावात भरपूर पालक आपल्या विरोधात आहे, मग कशा कारण काय?
नाही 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 असं नाही म्हणता येणार. भरपूर पालक नाही आहेत. तुमच्याकडे जो अर्ज आलेले आहेत, तुमच्याकडे तक्रार आलेली आहे, त्या त्याच्यातले जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पालक नाही आहेत, ते आमचे राजकीय शत्रू आहेत किंवा शत्रू म्हणजे मित्र आहेत आमचे, आणि ते माझे नाही आहेत, ते आमच्या वडिलांपासूनच आहेत. आता ते डापशे वगैरे मंडळी तुम्हाला नाव वाचतायत, ते आमचे पूर्व पारंगत आमचे ग्रामपंचायतीचे हितचिंतक आहेत आणि त्याच्यामुळे असं म्हणणं चुकीचं आहे. त्यामध्ये ज्ञानदेव डापशेचं नाव वगैरे आहे, काही भगवान कसर केदार वगैरे असे काही नाव आहेत, त्यांची मुलं आमच्याकडे शाळेत शिकायला आज पण नाही आहेत.
बरं, तुमचं नाव भोजराज आणि राजेंद्र हे दोन नाव आहे, तर तुम्ही अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करतात हे दोघं नाव वापरून, असा काय प्रकार आहे?
आता बघा, मला घरी अण्णा म्हणतात.
हं.
आता माझ्या आईने प्रेमापोटी माझं नाव राजेंद्र ठेवलं होतं त्यावेळेस, ते काय मी मला कळत पण होतं त्यावेळेस. आता मला टोपण नाव राजेंद्र आहे, मला काही राजेंद्र नावाने ओळखतात, काही भोजराज नावाने. भोजराज माझं त्यावेळेस आपण जे ब्राह्मणाकडे जाऊन बघत होतो आपण ते विधी लिखित
हा
डॉक्युमेंटमध्ये काय आहे?
भोजराज लोंढे, आणि मी राजेंद्र लोंढे नसून मी भोजराज लोंढेच आहे.
हा, डॉक्युमेंटरी.
असं कोणी काही म्हणत असेल, माझं टोपण नाव मात्र राजेंद्र आहे, मला राजू सर म्हणून गावात पण ओळख आहे. मग टोपण नावाने ओळखत असेल तर असं संविधानामध्ये काही असं आहे का कुठे काही की बुवा असं काही करू नये बुवा, असं काही नावं ठेवू नये, असं काही बुवा, मग तो दोष आहे का, काही आरोप आहे का? तो आरोप तथ्य आहे त्याच्यामध्ये काही मला काही वाटत नाही काही मला असं.
आणि या सेंटरला म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या सेंटरमध्ये कॉपी खूप चालते आणि तो पायंडा पूर्ण तालुक्यात पसरलेला आहे, कारण दुसऱ्यांनी जर कॉपी करू दिली नाही तर त्यांना ऍडमिशनच मिळणार नाही, असा लोकांचा आरोप आहे.
कॉपी करू दिली ते ऍडमिशन मिळणार नाही असं कसं काय? त्या आरोपामध्ये काही मला वाटत नाही तथ्य असं, कारण दहा वर्षापासून आमचं सेंटर सुरू आहे, एकही कॉपी केस अद्याप झालेली नाहीये, एकही प्रकरण अद्याप पुढे आलेलं नाहीये.
म्हणजे.